लोग ये ध्यान में रखो, ये 5-5 साल का जो आप टाइमलाइन देते ना, ये अभी दुनिया में कहीं नहीं होता है. 2.5 साल में प्रोजेक्ट कंप्लीट होना चाहिए. सप्टेंबर 24 ला होणार होता.
येस सर, थोडं डिले झाला त्याच्यामध्ये, पण आता प्रॉब्लेम सगळं मिटले आता काही.
कोण आहे जे कॉन्ट्रॅक्टर्स कोण आहे सांगा, सगळे उभे करा. चला, का डिले झाला सांगा आणि आता काय करणार आहे सांगा. तुम्हाला मी सांगतो, इतके वर्ष कुठे लागतात हो जगात? आपण एवढी टेक्नॉलॉजी वापरतो ना, 3-3, 4-4, 5-5 वर्ष चाललेलं आहे काम, असं होतं जगात कुठे? 15 दिवसात करा. हे 2029 डिसेंबर मेरे को मंजूर नाही. अरे कोणाकडे असू द्या, मी दिली परमिशन.
अरे.
चला, 21 प्रकल्पाचा काल मी आढावा घेतलाय, जे राज्यातले आणि MMR region मधले महत्वाचे प्रकल्प आहेत. या प्रकल्पांमध्ये जी काही आपण नियोजित तारीख दिलेली आहे कंप्लिशनची, त्यापेक्षा जे प्रकल्प आता मागे पडलेले आहेत त्याच्या कंत्राटदारांनी आपण बोलवलं होतं. काही अडचणी कंत्राटदारांनी देखील सांगितल्या, त्या अधिकाऱ्यांना सांगून आपण सोडवायला लावल्या. काही ठिकाणी कंत्राटदारांचं काम स्लो होतं, त्या ठिकाणी त्यांना आपण तंबी दिलेली आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये जनरेशनल प्रोजेक्ट होऊ नये अशा प्रकारची त्या ठिकाणी मी सांगितले आहे. 5-5, 7-7, 10-10 वर्ष प्रोजेक्ट चालतात, हे आम्हाला मान्य नाही. प्रोजेक्ट वेळेत कंप्लीट झाले पाहिजे.